बघा मित्रांनो, कशा शेळ्या भिड्या आपल्या चरायला. बराच वेळ झाला, 4 वाजल्यापासून सोडलेले, आता दिवस माळवत आलेला आहे. बघू शकता तुम्ही सूर्यनारायण. आणि आता शेळ्या थोड्या वेळानं तरी अजून अर्धा तास चारायच्या, नंतर बांधायच्या. बस बस. जसं जसं दिवस माळत तसं तसं जास्त शेळ्या जास्त चरतायत. नाही, बांधायला सगळं हेच गवत आहे मित्रांनो, तरी पण आवडीनं खाताय गवत ते. हट हट सोन बोकड्या, सोना सोन्या बोकड. हट. शेळ्याची जात इतकी बेकार असती, जिथून आणली तिथंच परत परत त्याच जागेवर येणार. बघा तुम्ही आता तीन तीन वेळेस त्याच जागेवर आणलं की ते जास्त जोर येते आणला. स्वान हट. पूर्ण तेच गवत आहे मित्रांनो इथं खाट्याचं, आणि खूप आवडीनं खाताय शेळ्या. तर मित्रांनो, बंदिस्त आणि फिरस्ती शेळ्याचा बराच काही फरक आहे. शेळ्या आता बघा कशा इथं समोर आता चांगल्या दिसणार हिवाळ्याच्या. थंडीचं जेवढं खाल्लं तेवढं पचन होतं त्यांना पावसाळ्यापेक्षा, अंगी लागतं त्यांच्या. वातावरण त्यांच्यासाठी चांगलं असतं थंडीचं. फक्त थंडीमध्ये थोडे गरमाटीची याची सोय घ्यायला पाहिजे त्यांची, कारण कसं होतं, थंडीचं प्रमाण जास्त आहे सध्या, त्याच्यामुळं थोडं सर्दी झाली मित्रांनो आणि खोकला पण आहे, त्याच्यामुळं थोडं खोकलतोय मध्ये मध्ये. तुम्ही माणसानं कशामुळं खोकला लागले, तर आमच्याकडं वातावरण थंडीचं जास्त वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं थोडं सर्दी खोकला वाढलेला आहे मित्रांनो, त्याकरता क्षमा असावी. तर असं आपलं आता शेळ्यांना चारणं चालू आहे. तुमच्याकडे शेळ्या आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. शेळ्या असेल तर चारता का नाही, का बंदिस्त आहे काय स्वरूपी? आता इथून समोर तर आपल्या अर्धबंदिस्त राहणार, पावसाळ्यामध्ये बंदिस्त असतात आपल्या 4 महिने, पण आता इथून समोर आपण चारणार त्यांना. बस बस.
हे बघा आता शेळ्या कशा चरतायत. बस. तीन तीन जाग्या, तीन तीन बाऱ्या एकाच जागेवर येते आणि लगे परत त्याच जागेवर. बस. हा गं. बस. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपले आता शेळ्या डेली चारणार आहोत आपण. हे वडा आहे आमच्या शेताच्या बाजूला. वड्याला चांगलं चरायला असतं, पण याला कसं आहे, दोघं जण लागतात दोन्हीकडून. आता सध्या इकडलं शेत आमच्या काकाचं पेरलेलं नाही, त्याच्यामुळं चालतंय मधातून शेळ्या आणायला. पण ज्यावेळेस पेरलं त्यावेळेस बांधानं आणावं लागतं. बांधानं आणायच्या म्हणल्यानंतर दोघं जण लागत आहेत त्याला. बस बस ले लागली. बस सो बस. जास्त बेजार करते ती, आणले की जास्त बेजार करते. चला तर मित्रांनो, हे बघा डबड्याचा पाला आहे, चांगलं खातात शेळ्या. इथं ओढा असं खोले वड्याच्या इथं मध्यभागी चांगलं गवत आहे. ते गवत बऱ्याच वेळचं खातात शेळ्या आपल्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं आता शेळीपालन चालू आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा.